बघू शकता, साड्या साड्या आत्ताच दिल्या व्हाईट साड्या, अजून पण आल्यात व्हाईट साड्या शिवायला. बघू शकता, जिकडं बघा तिकडं साड्या, ब्लाऊज. तर ब्लाऊज झालेले आहेत माझे, तरी पण मी आज 5 ब्लाऊज शिवलेत. आता हे वाला कट करायचं आहे, उद्या पंचमी आहे ना, तर द्यायचं आहे हा वाला. ब्लाऊज भरलेला आहे असा आणि साडी एकदम अशी प्लेन, त्याला लेस पण नाही आहे, एकदम प्लेन आहे. हे बघा, आता कट करायचं आहे. आता वाजलेत 8 वाजतात, पण हा ब्लाऊज एक शिवायचा आणि मग जायचं आहे घरी. तर बघू शकता, बापरे. तर आज भरपूर मस्त मस्त साड्या आल्यात. व्हाईट आत्ताच दिल्यात मी 2. आणि या साड्याला सगळ्या पिको फॉल केलेले आहेत, म्हणजे हातशिलाई करायची एवढ्या साड्याला. त्याच्यात पण साड्या आहेत, सगळीकडे साड्या साड्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, माझ्याकडे खूपच छान साड्या आलेल्या आहेत ब्लाऊज शिवायला. ही आहे पांढरी व्हाईट, म्हणजे आता पुढच्या सोमवारी, आजचा सोमवार गेलाय, पुढच्या सोमवारी घालायची. आणि हे बघा, ही पण सोमवारसाठी झालेले आहेत. आणि ही बघू शकता, खूप छान आहे. आता नाही का नवीन पॅटर्न निघाले थोडेसे वेगळे आहे का नाही? छान कशी दिसते मला <laughs> आहे ना? कलर पण खूपच छान आहे आणि म्हणजे हलकी आहे. सूत पण इतकं छान आहे ना, मऊ सूत आहे एकदम मस्त आहेत. <laughs> मग आपल्याकडे अशा फॅन्सी फॅन्सी साड्या येतात रोजच्या. आणि हा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला अशी डिझाईन आहे. तर आता हा ब्लाऊज कट करायचा आहे आणि शिवते मी. आता 8 वाजले, 8:30 वाजेपर्यंत होऊन जाईल, 8:30 वाजेपर्यंत होऊन जाईल. ब्लाऊज झाले शिवून. तर हे बघा, फ्रिलची बाई केलेली आहे. तर साहेबाला लावलं पिको करायला. बापरे, या ब्लाऊजला लय डोकं खाल्लं माझं, तर 4 सुया मोडल्या, 4 सुया. तर हे बघा, खरंच नाही ब्लाऊज ना नंतर घेणारच नाही बाबा मी, तर लय डोकं खाल्ले माझं. एक तास लावला तेवढं ब्लाऊज शिवायला, त्याचे मनी फोडू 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 फोडू. हे बघा, साड्या साड्या, फ्रिलचं ब्लाऊज आहे.
तर पिको फॉलची मशीन इतके दिवस बंद होती, तर आता केली चालू. साहेबाला आमच्या जमते पिको फॉल करायला. काय झालं? अहं, अहं, काढावंच लागणार आहे. तर मी आणलं भाजीला कोथिंबीर आणली आणि शेवग्याच्या शेंगा उद्यासाठी, उद्याची तयारी. तर एवढा कोथिंबीर 5 रुपयाचा आणलाय मी. नाही तर बापरे, पहिलं तर एवढा कोथिंबीर 30 रुपयाला होता, 30 रुपयाला, आणि आता 5 रुपयाला कोथिंबीर. तर चला, कसं चमकतात सगळे खडे फोडून टाकले, वैतागवाडी. अख्खे असे खडे होते, हे असे होते सगळे. चार सुया तुटल्या, चार. नाही तर काय, डोक्याला लयच या असं ब्लाऊजच नाही घेणार बाई मी तर नंतर, मरतो तिकडे. हे तसं झालंय बाबा, ब्लाऊज लय डोकं खाली आहे ब्लाऊजनी. हे बघा, आतून बाही आहे आणि वरून फ्रिलची बाही आहे. बघा फ्रिल. कमी जास्त कपडा घेतला का हो पिको करता वेळी? हे बघा, कमी जास्त कमी जास्त दिसायला लागले.
सुळसुळ आहे ना ते इथे.
आता हुक लावायचे, चला द्यायचंय हा ब्लाऊज. 9:30 झाले. हुक लावते. हा कट केलाय मी ब्लाऊज. तर बघा, एवढे मणी आहेत. आताच माझ्या दोन सुया तुटल्यात, तरी पण मी एवढे फोडलेत मणी आता हे एवढे. का अवघड आहे ना असं ब्लाऊज घ्यायला ना खरंच. दिसायला खूप छान दिसतंय, पण शिवायचं <coughs> म्हणलं ना लय डोक्याला ताप आहे, लय लय, म्हणजे काय सांगूच नका. एका जरी याच्यावर गेलं ना लगे डायरेक्ट सुई तुटते. एवढे फोडलेत मी आता, हे बघा एवढे फोडलेत मी. हे बघा आमचा हत्यार फोडायचं. जे खाली चमकतंय ना, हे बघा माझ्या पॅन्ट याच्यावर प्लाझोवर सगळे मणी फोडलेले, सगळं चमकतंय, सगळं खाली चुरा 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 झालाय. अवघडच आहे बाबा. ही बाही होती पण, म्हणजे बाहीला डिझाईन होती, पण ती म्हणल्या का बाहीला नको, मला मागच्या गळ्याला डिझाईन पाहिजे. तर मग बाही नाही केली, मागचा गळा केला. काय करणार सांगा आता तुम्हीच.